ज्यांच्या हातात देशाचा कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे, तेच बोलतात फोडा आणि जोडा, माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांचं वक्तव्य. ज्यांच्या हातात देशाची कायदा आणि सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी आहे, तेच देशाचे गृहमंत्री फोडा आणि झोडा अशी भाषा वापरत आहेत, अशी टीका माजी केंद्रीय मंत्री शरद पवार यांनी सांगली येथे बोलताना केली आहे. लोकसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या वेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी महाराष्ट्रात 18 ठिकाणी आले, त्यापैकी 14 जागा पराभूत झाल्या. त्यामुळे त्यांनी विधानसभेच्या वेळी जास्तीत जास्त ठिकाणी येऊन प्रचार करावा, अशी मिश्किल टीका सुद्धा शरद पवार यांनी यावेळी केली आहे. संसदेत कायद्यात दुरुस्ती करून आरक्षण 75% पर्यंत वर वाढवणं गरजेचं आहे. यासाठी आम्ही विरोधी पक्ष सरकारच्या सोबत राहू, असं सांगून शरद पवार पुढे म्हणाले, मराठा समाजाला आरक्षण मिळावं, त्याचबरोबर इतर समाजाच्या आरक्षणावर सुद्धा त्याचा कोणताही परिणाम होऊ नये याची काळजी घ्यावी.